राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा.
प्रभाग क्रमांक 15 केशवनगर, मांजरी_बुद्रुक, साडेसतरा_नळी आणि शेवाळवाडी या प्रभागामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने भव्य पदयात्रेचे आयोजन करण्यात आले होते. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या घड्याळ या निवडणूक चिन्हाचे अधिकृत उमेदवार या पदयात्रेत सहभागी झाले होते. अ गटातून सौ जोशीला जितीन कांबळे, ब गटातून पुरुषोत्तम अण्णा शिवाजी धारवाडकर, क गटातून सौ शिवानी रुपेश तुपे आणि ड गटातून अजित आबा दत्तात्रय घुले यांच्या नेतृत्वाखाली ही पदयात्रा केशवनगर गावातील छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून मोठ्या उत्साहात सुरू झाली. या पदयात्रेमध्ये केशवनगर परिसरातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच मांजरी_बुद्रुक, साडेसतरा_नळी आणि शेवाळवाडी भागातील कार्यकर्त्यांनीही या पदयात्रेत सक्रिय सहभाग नोंदवला. पदयात्रेदरम्यान प्रत्येक उमेदवारांची स्वतंत्र मुलाखत घेण्यात आली. या मुलाखतीत उमेदवारांनी केशवनगरसह संपूर्ण प्रभागातील रस्ते, पाणी पुरवठा, ड्रेनेज, स्वच्छता, आरोग्य सुविधा, महिला सक्षमीकरण, युवकांसाठी संधी आणि मूलभूत नागरी सुविधा यांबाबत आपले विकासाचे स्पष्ट विजन मांडले. प्रभागाचा सर्वांगीण विकास, प्रत्येक घटकाला न्याय आणि नागरिकांच्या प्रश्नांचे प्राधान्याने निराकरण हेच आपले ध्येय असल्याचे उमेदवारांनी यावेळी सांगितले. या पदयात्रेमुळे प्रभाग क्रमांक 15 मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांच्या प्रचाराला नवी ऊर्जा मिळाली. नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहायला मिळाला आहे. एकंदरीत प्रभाग क्रमांक 15 मध्ये विकासाच्या मुद्द्यावर आधारित लोकांशी थेट संवाद साधणारी ही पदयात्रा लक्षवेधी ठरली आहे.
जोगेश्वरी न्यूज मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. सध्या सर्वत्र निवडणुकांची रणधुमाळी चालू आहे. आपल्यासोबत आज आहेत प्रभाग क्रमांक 15 केशवनगर साडेसतरा_नळी परिसरातील रुपाली तुपे या उमेदवार. ताई नमस्कार, तुमचं स्वागत आहे. काय सांगाल, ही निवडणूक तुम्ही कशा पद्धतीने पाहताय आणि जनतेला काय आव्हान?
गेली 6-7 वर्ष झाली इथे इलेक्शनच नाही झालेली, लोकप्रतिनिधित्व नव्हतं कोणी करायला इथे, त्यामुळे आता इथे भरपूर कामं रखडलेली आहेत, तीच पूर्ण करायचा आम्ही प्रयत्न करू. जे आमचे ज्येष्ठ सगळे नेते आहेत त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ते पूर्ण करायचा प्रयत्न करू, हेच मी जनतेला सांगू इच्छिते.
सध्या महिला सुरक्षिततेचा ह्या भागातही प्रश्न खूप मोठा आणि गंभीर झाला आहे. महिला सुरक्षिततेच्या उचलेल तुम्ही पुढचं पाऊल काय उचलणार?
हो, नक्कीच. आता आमची त्याच्यावरच चर्चा चालू आहे की नक्की आपण त्या दृष्टीनं पुढे म्हणजे कुठे पोलीस बूथ झाले, कुठे काय झालं, असं आपण ती नियोजन करणार आहोत. महिलांची सुरक्षितता ही सर्वात महत्त्वाची आहे, त्याच्यावर आपण नक्कीच काम करू.
जोगेश्वरी न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. सध्या निवडणुकांची रणधुमाळी सुरू आहे. आपल्यासोबत प्रभाग क्रमांक 15 मधील पुरुषोत्तम धारवडकर आहेत. सर नमस्कार, आपलं स्वागत आहे. काय सांगाल, ही निवडणूक तुम्ही कशा पद्धतीने पाहताय?
ही निवडणूक मी आता केशवनगरमध्ये फिरत असताना खरोखर जी समस्या केशवनगरची ट्रॅफिकची तर गंभीर आहे, शौचालयाची गंभीर आहे आणि कचरा प्रश्न पण इथं गंभीर आहे. वाहतूक तर आता अजितदादांनी पाठीमागे जे सर्वे केलेला आहे, नदीपात्राच्या कडेने डीपी रस्ता टाकलेला आहे, त्याचा रस्ताचं काम जर केलं तर हे ट्रॅफिक बऱ्यापैकी डायव्हर्टेशन होईल. आणि उड्डाण पुलाचे अजितदादांनी पाहणी करून त्याचं सर्वे करून टेंडरही त्याचं होतंय. म्हणजे या दोन गोष्टी तर आता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीनी मनावरती घेतलेल्या आहेत आणि करणारच आहेत. जे केशवनगराची समस्या ही मोठी, सगळ्यात मोठी समस्या ही. आणि तुम्ही जे म्हणला शौचालय आरोग्याचा पासून धोका आहे आणि स्पोर्ट ग्राउंड नाहीये, बऱ्याच महिलांचं म्हणणं आहे की इथं स्पोर्ट ग्राउंड नाहीये आणि चांगल्या पद्धतीचं हॉस्पिटल इथं झालं पाहिजे, त्याच्यावर आम्ही जास्त भर केशवनगरमध्ये देणार आहे. केशवनगरमध्ये ऋषीदादा गायकवाड, विक्रमराव लोणकर, अनिल लोणकर, भंडारी, दरेकर, एवढे गावठे, हे सगळ्यांचा पाठिंबा आम्हाला इतका जोरदार आहे. आणि ही इलेक्शन आम्ही जर इथून प्रचार करून गेलो दुसऱ्या प्रभागामध्ये तर ही सर्व राष्ट्रवादीचे पदाधिकारी, नेते मंडळी अजित काकांच्या आशीर्वादाने जे जे कार्यकर्ते तयार झालेले आहेत तर ते पूर्ण ताकदीने ह्या इलेक्शनला उतरले आणि ही इलेक्शनला ते स्वतः उमेदवार आहेत, या पद्धतीने ते काम करतायत. त्यामुळे आम्हाला इथली शंकाच नाहीये. आणि आम्ही निवडून आल्यानंतर जे आम्ही इथे शब्द दिलेले आहेत आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे प्रमुख नेते आहेत आमचे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याकडे विकासाचं विजन आहे आणि अर्थव्यवस्था त्यांच्याकडे आहे, पैशाची कुठेही कमतरता भासणार नाहीये याची मी खात्री देतो.
आणि सध्या या भागात पाण्याचाही प्रश्न मोठ्या प्रमाणात उद्भवत आहे. कमी दाबाचं पाणी असो किंवा काही भागात पाणीच येत नाही, तर हा प्रश्न कसा सोडवतो?
तोही प्रश्न आता आम्ही महानगरपालिकेत गेल्यानंतर इथं जे आता आम्ही चौघ मिळून जे काम करणार आहे तर ते पहिला मुद्दा तर पाण्यावरच असणार आहे. कारण महिलांची जी आता आम्ही फिरतोय की पाणी कमी दाबाने येतंय आणि त्या टायमिंग नाही, त्याला टायमिंग सुद्धा नाही वेळ की पाणी केव्हा येतं केशवनगरला याची सुद्धा महिलांना कळत नाही केव्हा पाणी येणार आहे. त्याकरता ते पाण्यासाठी दिवसभर घरी अडकून बसतात. त्याची एक नियमावली केली जाईल आणि त्याला टायमिंग केला जाईल. प्रत्येक विभागाला समजेल असं टायमिंग त्याचा रूट होणार की ह्या टायमिंगलाच पाणी येणार, त्या पद्धतीने आम्ही काम करू.
तुम्हालाही पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. नमस्कार, सध्या जोगेश्वरी न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. सध्या सर्वत्र निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. आज आपण प्रभाग क्रमांक 15 मध्ये आहोत. प्रभाग क्रमांक 15 राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार आपल्यासोबत आहेत. सर नमस्कार, आपलं स्वागत आहे. काय सांगाल, ही निवडणूक तुम्ही कशा पद्धतीने पाहताय?
ही निवडणूक ही विकासाची निवडणूक आहे. 8 वर्ष झालं मांजरी भागामध्ये, केशवनगर भागामध्ये, साडेसतरा भागामध्ये, शेवाळवाडी भागामध्ये प्रतिनिधित्व मिळालेलं नाहीये. नवीन गावं ही महानगरपालिकेमध्ये समाविष्ट झालेले आहेत. त्यामुळे 8 वर्षानंतर ही लोकांना नवीन प्रतिनिधी निवडायची संधी मिळालेली आहे. 8 वर्षामध्ये विकास रखडलेला आहे. स्थानिक प्रतिनिधी नसल्यामुळे लोकांची कामं होत नाहीयेत. ही निवडणूक त्या दृष्टीने महत्वाची आहे. सुशिक्षित उमेदवार, कामं करणारे उमेदवार, विकास कामांना प्राधान्य देणारे उमेदवार, लोकांसाठी अवेलेबल असणारे उमेदवार लोकांनी निवडून दिले पाहिजेत. आणि मला वाटतं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे चारही उमेदवार हे सोप्या पद्धतीने इझिली अवेलेबल असणारे, ग्राउंड लेवलला काम करणारे सुशिक्षित उमेदवार आहेत.
या भागामध्ये सर्वच प्रश्न हे ऐरणीवर आहेत. इथे शौचालयाचा मोठा प्रॉब्लेम आहे, ट्रॅफिकच्या समस्या आहेत, पाण्याचा प्रॉब्लेम आहे. हे प्रश्न कशा पद्धतीने तुम्ही सोडवणार आहात?
महानगरपालिकेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची सत्ता आल्यानंतर आपल्या सगळ्यांना माहिती आहे, नामदार अजितदादा पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण पुणे महानगरपालिका लढवत आहोत आणि अजितदादा पवार साहेब म्हणले की विकास हे एक समीकरण आता फिक्स झालेलं आहे. तर मला 100% खात्री आहे अजितदादांनी ह्याचं विजन बनवलेलंच आहे अख्ख्या महानगरपालिकेसाठी. परंतु आमच्या प्रभागासाठी जर तुम्ही विचार केला तर आमच्या प्रभागामध्ये ह्या ज्या बेसिक नेसेसिटीज आहेत, छोट्या छोट्या गोष्टी आहेत, मोठ्या गोष्टी ट्रॅफिकसारख्या मोठ्या समस्या आहेत, त्याच्यावरती आम्ही आमचा डेव्हलपमेंट प्लॅन आणि पुढचं विजन बनवलेलं आहे. ट्रॅफिकसाठी सगळ्यात मोठी योजना म्हणजे आम्हाला रुंदीकरण, पर्यायी रस्ते याची आपण व्यवस्था केलेली आहे. आमदार चेतनदादा तुपे पाटील यांच्या नेतृत्वाखाली ऑलरेडी हे काम चालू केलेलं आहे. तुम्ही पाहिलं तर हडपसर भागामध्ये त्यांनी ट्रॅफिक कमी केलेलं आहे, बसेस खालच्या बाजूला ढकललेल्या आहेत, बस स्टँड खालच्या बाजूला ढकललेलं आहे. मांजरीमधून पर्यायी रस्ते त्यांनी काढायला सुरुवात केलेली आहे. त्याचं कॉन्क्रिटीकरण आणि डांबरीकरण होणं गरजेचं आहे, जेणेकरून ट्रॅफिकला अडथळा येणार
आणि शौचालयाचा मेन मुद्द्याचा प्रश्न तो कशा पद्धतीने सोडवणार आहे? कारण या भागामध्ये एकही शौचालय आता सध्या नाहीये, त्यामुळे महिलांचे अनेक प्रश्न, आजारही समस्या निर्माण होत आहेत.
नाही.
तर हे कशा पद्धतीने
नाही तर एक शौचालय आहे आपल्या भागामध्ये. तुम्ही की आपल्या प्रभागामध्ये एंटर केल्या केल्या मुंडव्या चौकामध्ये एक सुलभ शौचालय आहे, परंतु बऱ्याच ठिकाणी सुलभ शौचालयाची गरज आहे. महादेवनगरला देखील सुलभ शौचालय आहे, परंतु ते चांगल्या पद्धतीने स्वच्छ करायची गरज आहे आणि कार्यरत करायची गरज आहे. त्या दृष्टीने जेवढ्या जेवढ्या सरकारी जागा आहेत तिथे चांगल्या पद्धतीने सुलभ शौचालय ठेवून स्वच्छता ठेवायचा आमचा हा मानस आहे.
जनतेला आता काय आव्हान कराल?
जनतेला एकच आवाहन कराल की येत्या 15 तारखेच्या निवडणुकीमध्ये विकासाला प्राधान्य देणारी पार्टी म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे चारही उमेदवारांना एक टोकपणे मतदान करा, सत्ता आमची निवडून आणून द्या, जेणेकरून अजितदादा पवार साहेबांना ताकद मिळेल, आमदार चेतनदादा तुपे पाटलांना ताकद मिळेल. आमदारांनी बऱ्या प्रमाणामध्ये मांजरी केशवनगर भागामध्ये चांगलं काम केलेलं आहे आणि त्याचीच पावती म्हणून त्या दोन्ही गावांमध्ये त्यांना भरघोस असं लीड त्या जनतेने दिलं होतं. तर परत एकदा मांजरी केशवनगर भागामधून सगळ्या लोकांना मी आवाहन करतो की चारही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या उमेदवारांना निवडून द्या आणि खाली सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सत्ता असेल तर आमदार वरती खासदार सुद्धा अमोल कोल्हे तुतारी बरोबर आमची युती झालेली आहे आणि तुतारी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आता एकच आहे. शरदचंद्रजी पवार साहेबांचा पक्ष एक आहे. त्या चारही उमेदवारांना निवडून दिलं तर वरपासून खालीपर्यंत सत्ता ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची असेल, कामं करायला सोपं जाईल. जनतेला आव्हान आहे चारही उमेदवारांना चांगल्या पद्धतीने निवडून.
आपल्या महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि या भागाचे आमदार चेतनदादा तुपे पाटील यांना व ज्यांच्यामुळे या केशवनगरला केशवनगर हे नाव पडलं, या अजित काका यांना स्मरून यांनी जो राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जो जोपासला एका कुटुंबासारखा, त्यांनी महिलांच्या सक्षमीकरणासाठी खरंच खूप मोठा एक महिलांना आधार दिला आहे.
आणि मी जेव्हापासून हे आरक्षण पडले तेव्हापासूनच जास्त म्हणजे राजकारणात नव्हते असं म्हणायचं नाहीये, राजकारणात हे पंचायत समितीला जेव्हापासून निवडून आले तेव्हापासून राजकारण काय असतं हे समजले किंवा लोकांच्या आपण गरजा किती पूर्ण करू शकतो याचाही आम्हाला अनुभव आहे.
तुम्ही एक महिला उमेदवार म्हणून या निवडणुकी रिंगणात उतरणार आहात.
मी
महिला सबलीकरणाकडे आपल्याकडून काय विशेष प्रयत्न असे राबवले जातात?
सध्या तर आमदार निधीमधून जे कामं झालीत केशवनगरला, रस्त्याचं झालं, ड्रेनेज झालं, एक साईड मांजरी रोडची जी पाण्याचा जो प्रश्न होता तो बऱ्याचपैकी आम्ही सोडवलेला आहे. एक आणि आमदार निधीतून 2 मोटर बसवल्यात, त्यामुळं प्रेशर खूप जास्त म्हणजे विदाऊट मोटर लावताही पाणी दुसऱ्या तिसऱ्या मजल्यावर जाते. माझा सर्व नागरिकांना एकच म्हणजे विनंती असेल की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा नेहमीच नागरिकांचं संरक्षण असेल किंवा त्यांच्या गरजा भागवण्याचं जे काम त्यांनी हातात घेतलं आहे. जसा कुटुंब प्रमुख आपल्या कुटुंबाचं रक्षण करतो किंवा कुटुंबातल्या गरजा पूर्ण करण्यासाठी तो नेहमीच कटिबद्ध असतो, त्याप्रमाणे हे वरिष्ठ नेते नेहमीच लोकांच्या मध्ये जाऊन त्यांच्या प्रॉब्लेम्सला किंवा काय त्यांच्या गरजा आहेत हे ध्यानात ठेवून त्यांच्यासाठी नेहमीच कामं करतात. मी जितीन कांबळे किंवा त्यांनी जे आमदार निधीसाठी जो आमदारांशी चेतन तुपे पाटलांशी जो संपर्क साधून केशवनगरमध्ये जे कामं केली त्यामध्ये सर्वात मोठं काम म्हणजे मला जे आमचं धम्मदायक बुद्ध विहार आहे त्याची संरक्षण भिंत जी यांच्या माध्यमातून झाली त्याचा मला खरंच सार्थ अभिमान आहे या गोष्टीचा की आम्ही समाजासाठी काहीतरी करू शकलो.
आणि आता महिलांसाठी काय विशेष उपाययोजना राबवणार?
महिलांसाठी आम्ही विशेष म्हणजे आता खूप वर्षांपासून केशवनगरला जो लास्टचा बस स्टॉप आहे त्याची दयनीय अवस्था पाहिली तर खूप बिकट आहे. तिथं सर्वात पहिलं एक शौचालय असेल, कारण तो एक बऱ्याच मोठा असा थांबा आहे आणि तिथलं जे सुशोभीकरण आणि त्यालाच लागून एखादं गार्डन, सरकारी दवाखाना, ज्या गव्हर्नमेंटच्या जागा आरक्षित आहेत त्यामध्ये आम्ही सुरू करण्याचा नक्कीच प्रयत्न करू.
आणि आता एक जनतेला तुम्ही काय आवाहन कराल या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर?
जनतेला आम्ही एकच आवाहन करू की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने कोणत्याही नाही का उमेदवाराला लक्षात न घेता फक्त त्यांनी केलेली कामं हे बघूनच आम्हाला त्यांनी निवडलेलं आहे. आणि मी सर्वच मतदार हा राजा म्हणतात, ते मतदारांना एकच आवाहन करू शकते की एक पॅनल आलं तर काम कराय, कारण आता खासदार, आमदार किंवा उपमुख्यमंत्रीही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचेच आहे. ज्यावेळेस कामं करू त्यावेळेस कोणाचाही अडथळा येणार नाही ते कामं करण्यासाठी. म्हणून मी सगळ्या जनतेला एकच आवाहन करेल की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा पूर्ण पॅनल तुम्ही जिंकवून द्या, हेच सर्वांसाठी आवाहन करेल.
एकदा महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री या केशवनगरची साडेसतरा नळीची किंवा हडपसर विधानसभेची जेव्हा पाहणी करण्यासाठी संपर्क साधण्यासाठी ज्या वेळेस आले होते त्यावेळेस ह्या ट्रॅफिकची समस्या खूपच जास्त भडसावत होती. त्यामुळे त्यांनी जो नदी साईडचा जो रस्ता आहे तो चालू करून, म्हणजे जे मांजरीवरून येणारा जो लोकसंख्या आहे ती डायरेक्ट केशव मुंडव्याला जॉईंट तो रस्ता आहे आणि जो मधला ब्रिजचं काम आहे तेही लवकरात लवकर चालू करू. रेल्वे लाईन जो रस्ता झालेला आहे तोही लवकरात लवकर पूर्ण करून नागरिकांच्या ह्याच्या म्हणजे वापरासाठी आम्ही लवकर प्रयत्न करून आणि तो रस्ता चालू करण्याचा आहे. त्यामुळे ट्रॅफिकची समस्या नक्कीच कमी होईल.
अगदीच. तुम्ही आमच्याशी संपर्क साधला त्याबद्दल धन्यवाद. आपल्याला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.